बातमी पाहूयात देशभरात ज्यांचा निषेध होतोय त्या वादग्रस्त व्यक्तिमत्वाची. नारायणगाव वारवाडी परिसरातील जमाते रजा मुस्तफा या संघटनेच्या वतीने तसेच मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने आज शुक्रवार दिनांक 10 रोजी नारायणगाव पोलीस स्थानकामध्ये येऊन वादग्रस्त विधान करणारी भारतीय जनता पक्षाची प्रवक्ता नुपुर शर्मा व नवीन जिंदल यांच्या विरोधात निषेध व्यक्त करत त्यांना अटक करावे याबाबतचे निवेदन दिले आहे. नारायणगाव पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांनी याबाबतचे निवेदन स्वीकारले. याप्रसंगी नारायणगावचे उपसरपंच आरिफ अतार, इमाम बारी साहब रजवी, एजाज याकूब अतार, जुबेर अतार, तौसिफ कुरेशी, समीर इनामदार, जुबेर शेख, सलमान अतार, लुकमान इनामदार, जावेद पटेल तसेच अनेक मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नारायणगाव पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांनी सर्वांना शांतता, सलोखा व कायदा सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले.
नुपुर शर्मा ने जो अल्फाज वापरे हुए हैं, इसका हम नारायणगांव मुस्लिम जमात जाहिर निषेध करती है और इसे कड़ी से कड़ी सज़ा होए, ऐसा ही हम एक निवेदन या नारायणगांव पुलिस स्टेशन को देते हैं और साहब ने भी वो निवेदन स्वीकारे. हम जमात के जानिब से साहब का धन्यवाद करते हैं और उनको इसकी कार्रवाई करे इसकी ये देते हैं.
अतिरेकी विचारवंत लोकांनी मोहम्मद इस्लामचे मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या संदर्भात अत्यंत खेदजनक असं वक्तव्य केलेले आहे. त्या संदर्भात आम्ही नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर FIR दाखल झाली व त्यांना आतापर्यंत अटक झालेली नाही. तर अटक होण्याकरिता लवकर लवकर अटक व्हावी असं निवेदन देण्याकरिता इकडे आलेलो आहे. आणि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पैगंबर साहेबांविरुद्ध सांगायचं झालं तर त्यांचे जे खेदजनक त्यांच्यावर वक्तव्य केलेले आहे, तर त्यांनी आज बरेच सामाजिक लोक येथे म्हणतात, या थोर व्यक्ती येथे म्हणतात का सती जानी प्रथा किंवा विधवा महिला विधवांशी लग्न करा, सती जानी परंपरा बंद करा. पण मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे असे व्यक्तिमत्व आहे ज्यांनी स्वतः विधवा महिलेशी लग्न करून समाजाला एक स्वतः अंमलात आणून हे असं संदेश दिलेला आहे. आणि त्यांच्याबद्दल असं खेदजनक वक्तव्य केलं त्याबद्दल आम्ही सर्व मुस्लिम समाज नारायणगाव याचं तीव्र शब्दात निषेध जाहीर करतो.
नारायणगाव सारख्या या ठिकाणी सर्वात प्रथम असं की मोर्चा काढण्याचा आमचा उद्देश होता, पण नारायणगाव जुन्नर तालुक्यामध्ये जातीय सलोखा एकदम चांगला आहे आणि त्या गोष्टींना आम्ही डोळ्यासमोर ठेवून आम्हाला या गोष्टीची जाणीव आहे की आपल्या महाराष्ट्रात आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अशा काही गोष्टींना काही कोणी खतपाणी म्हणजे कोणत्या गोष्टीला कोणी बढावा देत नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे की अशा या सर्किट बुद्धीच्या लोकांना योग्य ती कारवाई व्हावी आणि जर इथून पुढच्या काळात जर एखादी गोष्ट एखादी व्यक्ती अशी जर अंगावर येत असेल तर आम्ही त्यांना शिंगाव घेतल्याशिवाय राहणार नाही. हे आमचं या दृष्टीने उद्देश आहे आणि साहेबांना आम्ही जे निवेदन दिले त्या निवेदनाच्या हिशोबाने साहेबांनी योग्य ती कारवाई त्या व्यक्तीवर करावी. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.